भारतीय कलाकृती म्हणजे आपल्या संस्कृतीचा आत्मा. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार आणि अजून आपल्या इतिहासाशी जुडलेल्या वस्तू, जो आपला खरा खजिना आहे. पण या खजिन्याने परदेशी संग्रहालयातच राहावं का की भारतात परत यावं, हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे. आज आपण जाणून घेऊ का काही जण म्हणतात ह्या कलाकृती परदेशातच सुरक्षित आहे. चला समजूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol M H. तर चला जाणून घेऊया की का आपल्या ऐतिहासिक वस्तू परदेशातच सुरक्षित आहे. याचं पहिलं कारण म्हणजे सुरक्षा आणि जतन. परदेशी संग्रहालयांकडे आधुनिक तंत्रज्ञान आहे, जिथे योग्य तापमान, आर्द्रता आणि प्रकाशात या कलाकृतींचं जतन होतं. भारतात अनेक मंदिरं आणि संग्रहालयांमध्ये अशी सुविधा कमी आहे. उदाहरणार्थ लंडनच्या british museum पंधराशे वर्ष जुन्या बुद्ध मूर्तीचं परफेक्ट जतन होतं. मग जागतिक प्रदर्शन परदेशात या कलाकृतींना लाखो पर्यटक पाहतात, ज्यामुळे भारतीय संस्कृती जगभर पोहोचते. जर त्या भारतात असतील तर कदाचित फक्त स्थानिकांपुरत्या मर्यादित राहतील. कोहिनूर हिरा लंडनमध्ये असला तरी तो भारताचा गौरव जगाला दाखवतो. अजून आपल्याकडे चोरीचा धोका सुद्धा आहे. भारतात ऐतिहासिक वस्तूंची चोरी अजूनही मोठी समस्या आहे. युनेस्कोच्या मते दरवर्षी मंदिरातून हजारो कलाकृती चोरीला जातात. परदेशात कडक सुरक्षा आणि कायदेशीर संरक्षणामुळे त्या सुरक्षित आहेत. पण याचा अर्थ भारतात काहीच सुविधा नाही असं नाही. भारताने गेल्या दहा वर्षात सहाशे चाळीसहून अधिक कलाकृती परत आणल्या आहेत. पण तरीही काही तज्ज्ञ म्हणतात, जोपर्यंत आपल्याकडे जागतिक दर्जाच्या संग्रहालयांची साखळी आणि कडक सुरक्षा यंत्रणा नाही, तोपर्यंत काही कलाकृती परदेशातच राहिल्या तर बरं. तर मित्रांनो, हा वाद होता सांस्कृतिक वारसा भारतात परत यावा की परदेशातच राहावा ह्याबद्दल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.